आंबेगाव तालुक्यात नुकताच पेठ येथे दोन गटांमध्ये झालेल्या तुंबळ हाणामारीची चांगली चर्चा सुरू आहे. तालुक्यातील गुन्हेगारी एका वेगळ्याच वळणावर पोहोचल्याचे स्पष्ट होत आहे. या भागात फोफावलेल्या अवैध धंद्यांमधील विविध गट आणि त्यांच्यातील वर्चस्वाची स्पर्धा यांमुळे परस्परांविषयी असणारा आकस अनेकदा संघर्ष स्वरूपात समोर आला आहे. आतापर्यंत गटांमधील मर्यादित असलेला हा संघर्ष आता इतका टोकाला गेला आहे की त्याची धग थेट कुटुंबियांपर्यंत पोहोचली आहे. कुटुंबियांवर झालेल्या हल्ल्यांमुळे व्यथित झालेल्या भाई लोकांकडून आता जशास तसे उत्तर देण्याची भाषा बोलली जात आहे. जर हा संघर्ष असाच सुरू राहिला आणि त्याला वेळीच आवर घातला नाही तर आंबेगाव तालुक्याचा बिहार व्हायला वेळ लागणार नाही, अशी भीती व्यक्त केली जात आहे. नेत्यांचं मौन आणि शेठ लोकांचा वरदहस्त या संपूर्ण प्रकरणाकडे बारकाईने लक्ष दिल्यास आपले अस्तित्व अबाधित ठेवण्यासाठी काही बड्या धेंड्यांकडून असे वाद लावले जात असल्याचं लक्षात येते. आंबेगाव तालुक्यातील वाढती गुन्हेगारी संपवण्यासाठी सर्वप्रथम अवैध धंद्यांवर नियंत्रण मिळवण्यासाठी कुठल्याही थराला जाणाऱ्या या शेठ लोकांना आवर घालणं अत्यंत आवश्यक आहे. मात्र तालुक्याचे नेते या अवैध धंद्यांवर आणि शेठ लोकांच्या मनमानीवर खरंच नियंत्रण मिळवून देतील का, की त्यांचे मौन या गुन्हेगारीला नकळत प्रोत्साहन देईल? हा एक मोठा आणि अनुत्तरित प्रश्न आहे. तालुक्यातील शांतता आणि कायदा सुव्यवस्था टिकवून ठेवण्यासाठी प्रशासनाने आणि लोकप्रतिनिधींनी तातडीने कठोर पावलं उचलणं गरजेचं आहे. नाहीतर आंबेगाव तालुक्याचा बिहार व्हायला वेळ लागणार नाही.